महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सध्या मराठा आंदोलक जे आहेत ते अंतरवाली सराटीकडे रवाना होत आहेत. आपल्याला माहिती आहे की गेल्या पाच दिवस झालेले आहेत अ, मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्याचं अ, काही बातम्या या ठिकाणी येत होत्या आणि अ, त्यामुळे काही अ, हे जे कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्त्यांना एक त्यांची गाठ घेऊन त्यांना सांगणे, बाबा अ, पाणी तरी प्या किंवा जेवण करा किंवा काहीतरी पोटात जाऊ द्या, असं सांगण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अ, मराठा या ठिकाणी अंतरवाली सराटीकडे रवाना होत आहेत. त्यातच म या ठिकाणी इंदापूरचे काही अ, युवक या ठिकाणी भेटलेले आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. अ, कोण बोलतंय आधी? बोला बोला, चला असं.
नाही नाही, घ्या, नवीन घ्या हो, नवीन घ्या.
अ, भाऊ, काय सांगाल, या ठिकाणी आता तुम्ही अंतरवालीकडे चाललेले आहेत, काय भावना आहेत मनामध्ये?
आज अ, मनोजदादा जरांगे पाटील हे आज पाचवा दिवस आहे, ते पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. वारंवार अ, त्यांनी शासनाला मराठा समाजासाठी की सगळी सोयरेचा कायदा आणि मराठ्यांना तुम्ही पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण द्या असे वारंवार सांगून सगळं हे शासन अ, देण्यासाठी इच्छुक नाही आहे. वारंवार ते फसवत आहेत. म, आम्ही गेल्या अ, दोन तीन महिन्यापूर्वी जे अ, विरारला, मुंबईला, वाशीला जो आपण अ, मोठा एक कोटीच्या वरचा जो मोर्चा नेला होता, त्याच्यामध्ये पण अ, शासनाने फसवणूक केली की अ, सगळे सोयरेचा कायदा तुमचा आम्ही पास करू आणि अध्यादेश हे त्यांनी प्रत दिली, परंतु त्याच्यामध्येही फसवणूक केली. याच्यामुळे आता जे लोकसभेचं आत्ताचं इलेक्शन झालं त्याच्यानंतर अ, मनोजदादा जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. याच्यामध्ये त्यांनी अ, लवकरात लवकर अ, ह्या मराठा आरक्षणाबाबत जो निर्णय ते तातडीने सोडवावा याच्यासाठी पुन्हा एकदा उपोषण धरलेलं आहे आणि शासनाला याची काही आणखी जाग येत नाही. याच्यामुळून आत्ता परत महाराष्ट्रातला मराठा समाज हा पुन्हा एकदा खवळून उठलेला आहे आणि आ- इंदापूरवरून आम्ही स आज सकाळी अ, असंख्य कार्यकर्ते अंतरवाली सराटी येथे की मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी निघालेलो आहे आणि थोड्याच वेळात आम्ही आता एक तास दीड तासामध्ये म्हणून अंतरवाली सराटी येथे पोच पोचणार आहे.
काय वाटतं, मराठा समाजाची नेहमीच फसवणूक होते, आता मराठा समाज ह्या सरकारला फसवल का?
नक्कीच. जर आम्हाला ओबीसीमधून पन्नास टक्क्याच्या आतून जर आरक्षण नाही दिलं तर मराठा समाज येणाऱ्या निवडणुकीमध्ये, मी प्रखर सांगेल की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला जर आरक्षण नाही दिलं तर ह्या सरकारचा सुपडा साफ केल्याशिवाय हा मराठा समाज महाराष्ट्रातून गप बसणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बोला म्हणजे.
मीडियाच्या माध्यमातून मराठा बांधव आम्ही मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. इंदापूर तालुक्यातून हे सर्व मराठा युवक मनोजदादांच्या भेटीसाठी आम्ही चाललेलो आहे. तमाम महाराष्ट्रातील बंधू भगिनींना माझी विनंती आहे, आपल्या मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी सर्वांनीच एकत्र आलं पाहिजे. आपल्या लेकराबाळांच्या आरक्षणासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे. याच्या अगोदर जे घडलं नाही ते मनोजदादांनी घडवून दाखवलेलं आहे. आणि यापुढे आपण जर असंच गप्प जर राहिला तर आपल्याला कुणी आपल्या लेकराबाळांचं कुणी वाली नाही. जर आपण सर्वांनी आता जर ताकद लावली ह्या सरकारला आपण लोकसभेच्या माध्यमातून दाखवून दिलेले आहे. जर ह्या सरकारच्या जर कान उघड नाही झाली तर महाराष्ट्रातील तमाम माझे बंधू भगिनी, युवा पिढी यांना विधानसभेच्या माध्यमातून सुद्धा ह्यांचा सरकारचा सुपडा साफ केल्याशिवाय गप्प राहणार नाही.
मराठ्यांची ताकद सुपडा साफ होणे इतकी आहे का?
<laughs> आपण कालचा जो निकाल पाहिला, या मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण झालंय तेही कुठलाही आदेश नव्हता, फक्त सुप्त लाट होती, सरकारच्या विरोधामधलं एक वातावरण होतं, त्याचे पडसाद हे उमटलेत. जरांगे पाटलांनी कुणालाही पाडा अशी भूमिका घेतलेली नव्हती नाव घेऊन, तरी देखील ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांचा सुपडा साप या ठिकाणी झालेला आहे. आज या ठिकाणी जरांगे पाटलाच्या माध्यमातून आंदोलन चालू आहे, तर जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. जरांगे पाटील हे आमच्या घरातीलच एक व्यक्ती आहे अशा पद्धतीचा समज, अशा पद्धतीचं वातावरण तमाम महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या मनामध्ये निर्माण झालंय. जर येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर जरांगे पाटलाच्या तोंडून जर शब्द निघाला नव्हता पाठीमागच्या इलेक्शनला तरी एवढा सुपडा साफ झालाय, आणि जर जरांगे पाटील येणाऱ्या विधान येणाऱ्या इलेक्शनला जर त्यांनी कुठला आदेश दिला तर मला वाटत नाही की या सरकारचा कळेलोट झाल्याशिवाय राहणार आहे.
आज मनोजदादा जरांगे हे गेले दहा महिने झाले मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी झटत आहेत. पूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या माध्यमातून मी पूर्ण मराठा समाजाला आव्हान करतोय की त्यांच्या तब्येतीची काळजी सगळ्या महाराष्ट्रालाच आहे. मनोजदादांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, तरी शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन त्यांच्या मागण्यांची मा मान्य कराव्यात, नाही अन्यथा महाराष्ट्रातला मराठा समाज ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडल. आणि दुसरी गोष्ट, आपल्या माध्यमातून मी मराठा युवकांना महाराष्ट्रातली एक विनंती करतोय, पावसाळ्याचे दिवस आहेत, आपण पावसाळ्याची ट्रिप काढतो, धबधबे बघायला जातो, गोव्याला जातो, पण माझ्या युवक बांधवांना, मराठा युवक बांधवांना कळकळीची विनंती आहे की ही आरक्षणाचा प्रश्न आपण स्वतः गेलो तरच सुटणार आहे, अशी भावना सगळ्यांनी व्यक्त करून या आंदोलनाला पाठिंबा द्यायला देण्यासाठी महाराष्ट्रातून अंतरवाली सराटीला यायचं आहे.
एक मराठा.
लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.